मित्रांनो बघू शकताय आपल्याकडे हे दोन केळीचे रोप आहेत. तर हे आपले नॉर्मल केळी नसून जी कोकणामध्ये येते वेलची केळी, ती वेलची केळीचे हे दोन रोप आहेत. पाठीमागं मी काही दिवसापूर्वी गेलो होतो गोव्याला, तिथून मला एका ताईंनी हे दोन रोपं दिली होती. आणखी दिले तीन रोपं आहेत, पण एक मी घरी लावणार आहे. तर असे मला हे तीन रोपं आणि आणखी दोन तीन त्यात कोकण कोकण साईडचे थोडे रोपं मला त्यांनी दिले होते वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांचे. तर आपण ह्याची आज लागवड करणार आहेत. मराठवाड्यामध्ये मला वाटत नाही कोणी वेलची केळीची रोपं लावत असेल, पण मी ज्यावेळेस तिकडे जाऊन बघितली ती केळी खाऊन तर त्याची टेस्ट एकदम वेगळी आणि खूप चांगली लागते टेस्ट. जर तुम्ही खाल्लं असेल कधी तर तुम्हाला माहीत असेल. तर त्याच्यामुळे मी हे रोपं घेऊन आलो. माझी सिस्टर राहते तिकडे, तिची एक मैत्रीण होती, त्या ताईंनी मला हे दोन रोपं दिली होती. तर आज आपण आज ह्याची लागवड करू, बघूया मराठवाड्यामध्ये कशा प्रकारे येतात, कारण आपल्याकडे एकदम ड्राय वातावरण आहे, तिकडे ह्युमिडिटी जास्त असते. फक्त आपण बघूया लावून कसं येतं, त्याचा रिझल्ट काय होतो. त्यांनी मला अगोदर सांगितलं हे रोपं इथून कट करून, या ठिकाणी कट करून फक्त खालचे बुडं ला बुडं आपल्याला लावायचे. तर आपल्याकडे आहे गांडूळ खत, दोन खड्डे पण घेतलेले आहेत मी, आणि झाड पण अशा एक उंच ठिकाणी मी लावणार आहे बांधावरती. अशा प्रकारे आपण दोन्ही झाडांचे झाडांचा वरचा साईड वरचा भाग जो असतो तो कट केलेला आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, त्याचं बड घ्यायचं आहे, बड लावायचे फक्त. आणि ह्याला पाणी खूप लागतं, तर अशा प्रकारचं ठिबक ड्रीप वगैरे असेल ते लावणं गरजेचं आहे. अगोदर आपण याच्यामध्ये गांडूळ खत टाकूया. आणि शेवटला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे, ती म्हणजे मल्चिंग करायला पाहिजे आपल्याला झाडाला. अशा प्रकारे आता हे उडीद केला होता आपण, त्याचा भुसा पडलेला होता, ह्याच्यात झाडाला खत पण तयार होईल आणि पाण्याचे इव्हॅपोरेशन, पाणी उडून जाणार नाही. उन्हाळ्याचे दिवस आहेत, दोन्ही झाडांना आपल्याला मल्चिंग करून घ्यावं लागेल. मल्चिंग महत्त्वाची मित्रांनो उन्हाळ्या दिवसात. झाडाला ओलावा राहतो आणि झाडाला खत पण मिळतं आपल्या. ओके, अशा प्रकारे आपले दोन्ही वेलची केळीचे झाडे लावलेले आहेत आपण. तर बघूया आता पुढे चालून कसे राहतात झाडं, हे व्यवस्थित येतात का नाहीत. त्याला वाचवण्यासाठी आपण पाहिजे तो प्रयत्न करणार आहेत. उन्हाळ्या दिवसात त्याला सावली पण करूया आपण एका साईडने. मला माहिती आहे कोकणातील जेवढे झाडं असतात त्या झाडांना दक्षिणेस दिशेला सावली करावी लागते. नारळ असेल, नारळाला सुपारीला तर करावीच लागते. केळीला पण आपल्याला सावली सावली करावी लागणार आहे, कारण एकदम ड्राय कंडिशन झाली आता. मार्च महिना स्टार्ट आहे, वातावरण खूप तापलेलं आहे.
ठीक आहे मित्रांनो, आणखी दोन तीन झाडं त्यांनी मला दिलेली आहेत कोकण कोकणातली. काही कोकणातली आहेत, काही एक्झॉटिक प्लांट्स आहेत, ते पण आपण लावणार आहेत. तर त्याचे व्हिडिओ पण मी टाकणार आहे. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.